हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या पत्नीचे दुःखद निधन. उद्या दिनांक 11 सप्टेंबर रोजी आष्टी येथे सकाळी 10 वाजता अंत्यसंस्कार. निळकंठ पाटील जाधव, नायगाव तालुका प्रतिनिधी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांची पत्नी सौभाग्यवती सुषमाताई नागेश पाटील आष्टीकर यांचे वयाच्या 51व्या वर्षी बुधवारी मुंबई येथील जसलोक हॉस्पिटल येथे दुःखद निधन झाले आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या आजारी होत्या. मुंबईच्या जसलोक रुग्णालयात त्यांच्यावर विविध तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत उपचार सुरू होते. मात्र आज दुपारी 3च्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. रीतिरिवाजाप्रमाणे त्यांच्या पार्थिवावर उद्या दिनांक 11 सप्टेंबर रोजी आष्टी येथे सकाळी 10 वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सौभाग्यवती सुषमाताई नागेश पाटील आष्टीकर या हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय बापूरावजी पाटील आष्टीकर यांच्या मोठ्या सुनबाई होत्या. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला होता. त्या अत्यंत शांत, मनमिळावू व धार्मिक वृत्तीच्या होत्या. अनेक धार्मिक कार्यामध्ये त्यांचा सहभाग असायचा. किडनीच्या आजारामुळे त्यांना दिनांक 22 जुलै रोजी मुंबई येथील जसलोक रुग्णालयात दाखल केले होते. मागील काही दिवसापासून त्यांची तब्येत खालावली होती. दिनांक 10 सप्टेंबर रोजी त्यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मावळली. त्यांच्या पश्चात पती, मुलगा कृष्णा पाटील, एक मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. सौभाग्यवती सुषमाताई नागेश पाटील आष्टीकर यांच्या निधनामुळे आष्टीकर परिवारावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी आष्टीकर कुटुंबाच्या दुःखात सामील होत शोक प्रकट करत आपली भावना व्यक्त केली.
नांदेड जिल्ह्यासाठी अतिशय दुःखद बातमी आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या सौभाग्यवती सुषमाताई नागेश पाटील आष्टीकर यांचं मुंबई येथे जसलोक हॉस्पिटलमध्ये दुपारी 3 वाजता निधन झाल्याची बातमी मला आणि कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव चिखलीकर साहेब यांना कळाली. योगायोग आम्ही दोघंही मुंबईमध्ये होतो. कळाल्याबरोबर आम्ही दोघंही जसलोक हॉस्पिटलमध्ये जाऊन नागेश पाटील आष्टीकर व त्यांच्या सर्व कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं.
उद्या त्यांची अंत्यविधी आहे. मी नागेश पाटील आष्टीकर व सर्व आष्टीकर कुटुंबांना या दुःखातून सावरण्याची ईश्वर त्यांना शक्ती देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि स्वर्गवासी सुषमाताई नागेश पाटील आष्टीकर यांना त्यांच्या आत्म्याला ईश्वर शांती देवो असं मी माझ्या कुटुंबातर्फे आणि नांदेड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.